आज 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त निगडे शाळेमध्ये हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे हे प्रदर्शन पहा. अतिशय सुरेख पद्धतीने मांडणी करून कमीत कमी खर्चामध्ये बनवलेले हे सुंदरसे हस्तकला वस्तू अप्रतिम आणि सुशोभनीय अतिशय सुरेख पद्धतीने बनवलेले आहेत. आपणही याचा अनुभव घ्या.
माझे नाव प्रवीण प्रवीण चौधरी. मी ATM बनवला आहे. त्यासाठी मला 10 रुपये खर्च आला आहे.
तुझं ATM card कसं टाकणार आणि पैसे कसे येणार मग?
नमस्ते, माझे नाव राजीव रेशा जाधव. मी ऑल हँगिंग बनवलं आहे. माझे नाव सूर्या सचिन जाधव. मी गणपतीचे मुकुट. मला 10 रुपये खर्च आला आहे. नमस्कार, मी बनवला आहे ऑल पीस बनवला आहे. 10 रुपये खर्च आला.
नमस्ते, माझे नाव तन्वी नारायण जाधव. मी इयत्ता दुसरीत शिकते. मी बाहुली बनवली आहे सॉक्सपासून. माझे नाव समर्थ सम्राट. मी नोटा छापण्याची मशीन बनवली आहे. मला 11 रुपये खर्च आला.
मी सामान ठेवायचं बनवलं आहे. नमस्ते, माझे नाव उत्कर्षा. मी आज गल्ला बनवला आहे. याच्यासाठी मला 5 रुपये खर्च झाला. कागद आणि बाटली. नमस्ते, माझे नाव लक्षिता किशोर बारणे. मी आज कासव केला आहे. मला ह्याच्यासाठी 10 रुपये खर्च झाला. पुष्टा, खोबऱ्याचे कवट आणि वॉटर कलर.
माझे नाव सार्थक राजेंद्र मालुसरे. मी फुलपाखराचं वॉलपीस बनवला आहे. त्यासाठी मला 20 रुपये खर्च आला आहे.
नमस्कार, माझे नाव सार्थक सचिन जाधव. मी आज तलवार व ढाल बनवली आहे. मला खर्च 20 रुपये झाला आणि मी ही तलवार आणि ढाल पुष्ट्यापासून बनवली आहे.
ते माझे नाव तुकाजी मालुसरे. मी चंद्रयान बनवले आहे. ते वर जाऊन संशोधन करते. ह्या चंद्रयान बनवण्यासाठी मला 12 रुपये खर्च झाला.
ते आता उडतं का? दाखव.
धर रे ते सोडा, सोड. सोड.
नमस्ते, माझे नाव सुशांत महेश मालुसरे. मी रँक बनवलेला आहे. त्यासाठी मला झालेला खर्च 20 रुपये व आवश्यक साहित्य पुष्ठा, कार्ड पेपर व कलर. पहिल्यांदा मी पुष्ट्यापासून एक चौकोन बनवून घेतला व गोल बनवून घेतला व गोलाच्या आत मी कप्पे बनवले. नंतर मग मी रंग दिला व इथे कागद चिटकवले.
नमस्कार, माझे नाव श्रेया संतोष चौधरी. मी आज मेज बनवला आहे. मला यासाठी खर्च 1 रुपया आला व आवश्यक साहित्य एक कागद आणि पुठ्ठा आणि फेविकॉल.
नमस्कार, माझे नाव अदिती शरद चिकणे. मी हे देवपूजेसाठी नेण्यासाठी बनवलेले आहे. मला ह्याचा खर्च 20 रुपये आला व आवश्यक साहित्य कागद व पुष्ठा.
नमस्कार, माझे नाव श्रावणी राजन मालुसरे. हे मी इंडिया गेट बनवलेले आहे. यासाठी मला 5 रुपये खर्च आला व आवश्यक साहित्य पुठ्ठा लागला. हा तबला बनवलेला आहे. यासाठी मला एक पांढरा कागद लागला. हे हे दोन ग्लास माझ्या घरीच होते. या दोन ग्लासांपासून मी डमरू बनवलेले आहे व त्यांपासूनच मी पखवाज बनवलेला आहे.
नमस्कार, माझे नाव सई नारायण जाधव. मी आज फुलदाणी बनवलेली आहे. मला यासाठी खर्च 5 रुपये आला.
नमस्ते, माझे नाव माही विश्वनाथ जाधव. मी हे पेन ठेवण्यासाठी बनवले आहे आणि मला याचा खर्च 20 रुपये झाला.
नमस्कार, माझे नाव आरोही वासुदेव बारणे. मी हे पेन स्टँड बनवलेले आहे. याचा खर्च मला 10 रुपये झाला.
नमस्कार, माझे नाव संस्कृती अशोक मालुसरे. मी मखर बनवलेला आहे. मला यासाठी 30 रुपये खर्च आला.
नमस्कार, मी पुष्ट्यापासून ध्वजस्तंभ बनवलेला आहे. मला याच्यासाठी 20 रुपये खर्च आला.
मी फ्लॉवर पॉट बनवलेला आहे. त्याच्यासाठी आवश्यक साहित्य लोकर, कागद आणि ग्लास.
नमस्कार, माझे नाव श्रावणी अंदा मालुसरे. मी टाकाऊ बांगड्यांपासून एक वॉलपीस बनवलेला आहे. याच्यासाठी आवश्यक साहित्य टाकाऊ बांगड्या व न लागणारे कापड.
नमस्कार, माझे नाव नीरज खशेब जाधव. मी आज पंखा बनवलेला आहे. यासाठी खर्च 10 रुपये आलेला आहे व महत्त्वाचे साहित्य पुष्टा व फेविकॉल.
नमस्कार, माझे नाव आयुष ज्ञानेश्वर चौधरी. मी आज खुर्ची बनवलेली आहे. यासाठी खर्च 5 रुपये आला.
इतके छान प्रदर्शन भरलेले आहे, मग ते पाहायला गर्दी नको का? मुलांनी बघा किती छान रांग लावली आणि या वस्तूंचं निरीक्षण केलं.